नमस्कार मित्रांनो, मी शंतनू आणि आपलं सर्वांचं the six ocean marketing club मध्ये स्वागत. आजचा जो विषय आहे तो आहे strength of the organisation, strength of the companies, कंपनीचे आपल्या कंपनीचे बलस्थाने. आणि हे प्रत्येक मार्केटिंग अभ्यासकाला, विद्यार्थ्यांना बलस्थाने कळणे गरजेचे आहे. बऱ्याच वेळेस असं होतं, आपण एखाद दोन बलस्थाने आपण सांगू शकतो, इतर बलस्थानाबद्दल आपण तेवढे परिचित नसतो, अपरिचित असतो. आपल्याला माहिती असते पण तरी आपण ते त्याच्यामध्ये जास्तीत जास्त विचार करत नाही किंवा त्यामध्ये आपण प्रत्यक्षात उतरत नाही, समजण्यामध्ये उतरत नाही. आता हा स्ट्रेंथ जे आहे तो मिडल लेवल मॅनेजमेंट जे आहे किंवा टॉप लेवल मॅनेजमेंट आहे, या लोकांना सातत्याने समजणे आणि त्याच्यावर चर्चा करणे आणि नंतर निर्णय घेणे असं फार गरजेचं आहे. हा स्ट्रेंथ जो आहे त्याच्यामध्ये SWOT ॲनालिसिसचा एक भाग आहे तो, ठीक आहे. तर SWOT ॲनालिसिस हा कशावरून आलेला आहे? हा आला आहे एक ॲक्रोनिम्स आहे, प्रत्येक शब्दाचा पहिला अल्फाबेट घेतलेला आहे. तर स्ट्रेंथचा एस, विकनेसचा डब्ल्यू, ऑपॉर्च्युनिटीजचा ओ आणि थ्रेट्सचा टी. तर हा SWOT झालेला आहे. आणि हे सगळं मॅनेजमेंटला मी सांगितल्याप्रमाणे कळणं, समजणं आणि त्यावर ते योग्य ती कारवा कार्यवाही करणं आणि तसं त्याचं रिझल्ट्स घेणं, ठीक आहे, इम्प्लिमेंटेशन करून रिझल्ट्स आणणं हे गरजेचं आहे. आज मी जो बोलणार आहे, आता जे मी बोलतोय ते अवघ्या स्ट्रेंथवरच बोलतोय फक्त, ठीक आहे. कारण ऑपॉर्च्युनिटीज जे आहेत ते संध्या आहेत, संध्या विविध कारणाने आपण उपलब्ध करून घेत असतो, येत असतात त्या. थ्रेट्स तशाच येत असतात, थ्रेट्स जागतिक थ्रेट्स असतात, इंटरनॅशनल ज्याला म्हणतो, आपल्या आंतर आपल्या भारताच्या किंवा महाराष्ट्राच्या काही विशिष्ट थ्रेट्स असू शकतात, काही नस नैसर्गिक आहेत, बरेचसे मॅन मेड पण असतात, लक्षात घ्या. तर थ्रेट्स हे येतच असतात आणि आपण सातत्याने संधी बघत असतो की बाबा आपल्याला कसं आपला मार्केट शेअर जास्तीत जास्त वाढवता येईल. त्याच्यानंतर हा एक विकनेसचा भाग आहे, ज्या स्ट्रेंथमध्ये नाही आहे बऱ्याच वेळा ते आपले विकनेस होऊन जातात, ठीक आहे. आता स्ट्रेंथच्या संदर्भात आपण बोलूया. स्ट्रेंथ काय आहे नेमकी, बलस्थाने कंपनीचे? तर आपण कुठून सुरू करूया? आपण सुरू करूया रिसोर्सेसमधनं. विविध प्रकारचे रिसोर्सेस आहेत. एक आपण ज्या रिसोर्सेसला म्हटलो आहे तो फिनान्स आहे. तो फायनान्स आपण कुठून निर्माण करणार आहे? तर फायनान्सचा तेवढा सपोर्ट आपल्याला योग्य पद्धतीने आहे का, की फायनान्समध्ये बॅड डेटर्सच वाढत राहणार आहेत आपले, की जास्तीत जास्त कर्ज घेत बसणार आहोत आपण, की शेअर होल्डर्स मजबूत आहेत का आपले, काही लोकं थांबण्यासाठी इच्छुक आहेत का तसे? तर आपण योग्य वेळी योग्य पैसा कुठल्या पद्धतीने उभा करू शकतो जेणेकरून ती आपली लायबिलिटी होणार नाही आहे, लक्षात घ्या, ती असेट व्हायला पाहिजे. बऱ्याच वेळेला अपघात होतात याच्यामध्ये, काही अपघात झालेले आहेत. एक कॅफेटेरियाच्या संदर्भात खरंच नाव घेणं योग्य नाही आहे, पण असे लायबिलिटी वाढल्यामुळे अपघात झालेले आहे. एक अतिशय अप्रतिम कलाकार त्याचेही असाच लायबिलिटी वाढल्यामुळे अपघात झालेला आपल्याला त्याच्याबद्दल एक थोडीफार कल्पना असायला पाहिजे. तर हा सांभाळणं गरजेचं आहे की आपलं स्ट्रेंथ काय आहे, सहज आपण उपलब्ध करू शकतो का, का की नाहीतर काय व्हायचं, उगाच अनाठाई लायबिलिटी एवढी वाढायची की ते आपण त्याला पूर्तता त्याची करू शकत नाही आहे. ठीक आहे, हा फायनान्सचा एक रिसोर्स आहे. तदनंतर असे असंख्य रिसोर्स असतात. आपली मशिनरी कुठल्या प्रकारची आहे, काय आजच्या तारखेला लेटेस्ट टेक्नॉलॉजी मशिनरीने आपण प्रोडक्शन करणार आहोत का, की आपण त्या कॉम्प्युटरच्या we can beat the competition, कॉम्पिटिटरच्या पुढे आपण जाऊ शकणार आहोत का दोन पायऱ्या, लक्षात घ्या. तदनंतर ह्युमन रिसोर्स पण हा फार महत्त्वाचा आहे. आपल्याला आपला स्टाफ कुठल्या प्रकारचा मिळणार आहे, तर स्टाफ एच आरचा हा फार महत्त्वाचा आणि मोठा विषय आहे की घरासारखं आपण निर्माण आपल्याला वाटतं ना की कम्फर्टेबल ठिकाणी मी आहे म्हणून, भले सॅलरी आणि पॅकेज फार मोठे नसले तरी मला इथे ग्रोथ आहे, माझ्या भावनांना इकडे वाव आहे, मला माझ्या शिक्षणांना इकडे वाव आहे. हा सगळा भागसुद्धा ज्याला आपण वर्क सॅटिस्फॅक्शन म्हणतो, हा तिथे लोकांना ह्युमन रिसोर्स जे स्टाफला दिला जातो आहे का, स्टाफची काळजी केली जाते आहे का, स्टाफ आपल्या मनाने म स्वतःच्या इच्छेने ह्या कंपनीसाठी स्वतःची कंपनी समजून ते तिकडे योगदान देत आहेत का, हा सगळा भाग पण फार महत्त्वाचा आहे. आलं लक्षात? मी एकाच व्यक्तीचं नाव घेईन, सुमंत मुळगावकर. ह्या सुमंत मुळगावकर ही एक व्यक्ती जी अशी होती की त्यांनी पूर्णपणे तिथे टाटा मोटर्सला बरंचसं त्यांचं योगदान दिलेलं आहे, मोटर्सला दिलेलं आहे आणि त्यांच्याच नावाने सुमो आणि पुढचे व्हर्जन सुमो गोल्ड हे ती आज आपल्याला रस्ते रस्ते दिसत आहे व्हेकल. ठीक आहे, तर हा सगळा भाग आहे. हे स्किल्ड आहेत. आता ह्युमन रिसोर्स म्हटलं तर बरेचसे स्किल्ड आहेत, आपल्याला माहिती आहे, अनस्किल्ड आहेत. काही कंपन्या तर असे ॲडव्हर्टाइजमेंटसुद्धा करतायत, प्रमोशन करतायत की आम्ही आमचा स्टाफ आहे तो वेल ट्रेंड आहे आणि कधीही ग्राहकाचे बॅकअप सर्व्हिससाठी ग्राहकासाठी सदैव समोर आहेत. ग्राहक is a our God, थोडक्यात कस्टमर is a king. सगळ्या मार्केटिंग ॲक्टिव्हिटीज हे कस्टमर सेंट्रिक आहेत, कस्टमर हा मध्यभागी आहे, लक्षात घ्या. ओके, तर अशा प्रकारचा स्टाफ आपण बऱ्याच वेळेला एअरलाईन्सचं पाहिलेलं आहे जे सर्व्हिस देत आहे, बँकिंगचे पाहिले, त्यांचे ॲडव्हर्टाइजमेंट बघितले, कुठले तरी प्रोजेक्ट कंपनी असेल तिथे तुम्ही पाहिले की त्यांचे ते साईटवर जे हेल्मेट टाईप आपल्याला घालतात, प्रोटेक्टिव्ह हेड प्रोटेक्टिव्ह, त्या पद्धतीने असे सगळे उभे असतात आणि ग्राहकाला कस्टमरला ते रेडी आहेत, त्यांना जी काही सर्व्हिस द्यायची आहे, जो काही प्रोडक्ट त्यांना फिनिश द्यायचे आहे त्याचं त्याचे ते तत्पर आहेत. तर अशा प्रकारची ॲड स्वतः या कंपन्या प्रमोट करत आहेत. तरी लक्षात घ्या, विविध असतात. आपण जर पुढे गेलो तर प्रोडक्ट क्वालिटी, आज आप आपण आयफोनच्या गोष्टी करत असू च्या संदर्भात बोलत असू किंवा ऑडिओ व्हिज्युअलमध्ये सोनीच्या संदर्भात बोलत असू, तर असे या लोकांनी स्वतःला एक त्या त्या इंडस्ट्रीचे ब्रँड करून ठेवलेले आहेत. लोकांना विश्वास आहे आणि नक्कीच प्रीमियम जास्त देऊनसुद्धा त्यांचा टॉप मार्केट आहे. लक्षात घ्या, मार्केट शेअर अतिशय अप्रतिम आहे. ठीक आहे, तर product quality is our strength.
What exactly is our strength? आपण काही करू शकतो. स्टाफ स्ट्रेंथ आहे काय? We are ready. हां, आपण तेवढेच कस्टमरसमोर नम्र आहोत का की उद्धट आहोत? लक्षात घ्या. तर तो कल्चरचा भागसुद्धा त्याच्यात आलेला आहे. तदनंतर आपण एक स्टेप पुढे जाणार आहोत, ते म्हणजे मार्केटिंगच्या संदर्भात. मार्केटिंगचे जर डिस्ट्रीब्युशन नेटवर्क आपलं स्ट्रॉंग असेल, एक मी उदाहरण देईल बोरोसिल लॅबोरेटरी ग्लासचं. त्यांचे हिंदुस्थानामध्ये चार झोन्स आहेत, ईस्ट, वेस्ट, नॉर्थ आणि साऊथ आहे. या प्रत्येक झोनमध्ये त्यांचे वि विविध शहरांमध्ये किंवा इंडस्ट्रियल बेल्टमध्ये ऑथोराइज्ड डीलर्स आहेत. हे सगळे ऑथोराइज्ड डीलर्स, याचबरोबर पुढे पण ऑथोराइज्ड डीलर्ससुद्धा बऱ्याच वेळेस जर काही कंपन्यांपर्यंत जाऊ शकत नसतील तर ते काय करतायत, तर ते तिथे डीलर्स निर्माण करतायत, होलसेलर्स निर्माण करतायत, जेणेकरून ग्राहक आहे, ग्राहकांपर्यंत त्यांचा मटेरियल जे आहे तो तिथे पोचतं व्हायला पाहिजे ॲज पर the order. तर डीलर्स नेटवर्कसुद्धा बऱ्याच लोकांचं स्ट्रेंथ असू शकतं. काही लोकं म्हणतात आमचे एवढे ऑफिसेस आहेत किंवा आमचे एवढे शॉप्स आहेत, मग ते फ्रँचायझीमार्फत त्यांनी तेवढं एक सेटअप निर्माण केलेला असतो. ह्या सगळ्या सगळ्या विविध स्ट्रेंथ आहेत ऑर्गनायझेशनचे. तर ऑर्गनायझेशनचे स्ट्रेंथ आपल्याला समजणं गरजेचं आहे. काही काही कंपन्या सर्व्हिसवर, बॅकअप सर्व्हिसवर, इलेक्ट्रॉनिक कंपन्यांमध्ये आपण पाहतो की बॅकअप सर्व्हिस, सर्व्हिस स्टेशन्स, ऑटोमोबाईलमध्ये सुद्धा पाहतो की किती जवळ आहे, किती अंतरावर आहे, जेणेकरून माझा काही बिघाड झाला तर मी तत्पर जर माझी तिकडे तक्रार दिली तर ती तक्रार किती दिवसात निवारण होत आहे. त्याला टर्न ओव्हर टाईम म्हणतात. तर ते दिवस दिलेले असतात, ते दोन दिवस आहेत, दोन तास आहेत, जे काय असेल ते कन्फर्म करून त्यांची ती तक्रार निवारण करण्यात येत आहे. तर ही सर्व्हिस बॅकअप जी आहे ते सुद्धा बऱ्याच वेळेस स्ट्रेंथ होते. आणि ह्या मोबाईल इंडस्ट्रीमध्ये आपण पाहतो किंवा इलेक्ट्रॉनिक इंडस्ट्रीजमध्ये आपण पाहतो तर इथे पाहतो की बॅकअप सर्व्हिसला फार महत्त्व दिलेलं आहे. सर्व्हिस स्टेशन्स असणे उपलब्ध, जवळ उपलब्ध असणे गरजेचं आहे. तर येत आहे का लक्षात अंदाजे? स्ट्रेंथ म्हणजे एखाद दोन असा स्ट्रेंथ आपण फक्त विचार करून चालणार नाही आहे. तर सगळ्या मार्केटिंग प्रोसेसमध्ये प्रोडक्शनपासून कस्टमरपर्यंत येईपर्यंत बऱ्याचशा गोष्टी असतात, ॲक्टिव्हिटीज असतात आणि मग आपण नेमकं काय ग्राहकाला देतो ह्या सगळ्या स्ट्रेंथमध्ये येतात आपल्या. ठीक आहे. आता ह्या कुठल्या गोष्टी नसतील तर त्या विकनेसमध्ये येत आहेत. आणि ह्याच्यामध्ये एक रिसर्च अँड डेव्हलपमेंट आहे. सातत्य सातत्याने नाविन्य काय आहे, नवीन बाजारात काय येऊ शकतं, कुठली टेक्नॉलॉजी नवीन येणार आहे, काय नाविन्य देऊ शकतो, ह्या सगळ्याचा पण डेव्हलपमेंट, रिसर्च डेव्हलपमेंट चालू असतो आणि तो हा एक नवीन प्रोडक्ट म्हणून बाजारात येऊ शकतो. Thank you very much. माझे जर विचार पटले, आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. असेच काही ना काही व्हिडिओ घेऊन, एकेका विषयाचा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. Thanks.